नमस्कार, तिखट पाहुणचार रेसिपीजमध्ये आज आपण मकर संक्रांत स्पेशल भोगीची भाजी कशी बनवायची हे बघणार आहोत. खूपच सोपी पद्धत दाखवलेली आहे. या भोगीच्या भाजीसोबत खाल्ली जाणारी खमंग अशी पौष्टिक तिळाची भाकरी कशी बनवायची हे सुद्धा सांगितलेलं आहे. तर चला वेळ न घालवता रेसिपीला लगेच सुरुवात करूया. सर्वात अगोदर गॅसवर कढई गरम करून त्यामध्ये चार छोटे चमचे तीळ भाजून घ्यायचे आहे. तीळ हे खमंग असे तडतड आवाज येईपर्यंत भाजून घ्यायचे. त्यानंतर लगेच एका वाटीमध्ये काढून घ्यायचे. संपूर्ण तीळ वाटीमध्ये काढून झाल्यानंतर सारख्याच कढईमध्ये स्लाइस केलेलं खोबरं घातलेलं आहे. तर इथे तुम्ही खोबरं हे किसून सुद्धा घेऊ शकता. एका वाटीचा पाव भाग इतकं खोबरं घेतलेलं आहे आणि ते सुद्धा मध्यम आचेवर हलकसं लालसर होईपर्यंत भाजून घेतलं. ते सुद्धा भाजून झाल्यावर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं, थंड करण्यास ठेवायचं आणि सारख्याच कढईमध्ये आता एक कांदा उभा बारीक चिरून घेतलेला होता तो सुद्धा भाजून घ्यायचा आहे. परंतु भाजत असताना कांद्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आणि तेलामध्ये कांदा बघा सतत परतवत भाजून घ्यायचा आहे. हलकासा लालसर रंग येईपर्यंत, कांदा नरम होईपर्यंतच भाजायचा, जास्तही डार्क रंगावर भाजायचा नाही. आणि भाजल्यानंतर तो सुद्धा खोबरं ज्या प्लेटमध्ये काढून घेतलं होतं त्यामध्येच मी काढून घेतलं आणि भाजलेलं खोबरं आणि कांदा आहे ते पूर्णपणे थंड करून घेतलं. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं आणि कांदा घालून यामध्ये अर्धा इंच अद्रकचे तुकडे, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, सुरुवातीला जे आपण तीळ भाजून घेतले होते त्यातील दोन चमचे तीळ मी वाटण्यासाठी वापरत आहे आणि बाकीचे नंतर आपण वापरणार आहोत. तर इथे मी दोन चमचे हे वाटण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये ऍड करते आणि आता यामध्येच थोडीशी कोथिंबीर ऍड केली आहे. हलकंसं पाणी घालून आपल्याला हे बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर बघा मिक्सरला मी हे बारीक असं वाटून घेतलं. तर बघा याप्रमाणे जास्तही पाण्याचा वापर केलेला नाही. त्यानंतर फोडणीसाठी सारख्याच कढईमध्ये थोडंसं तेल हे सुरुवातीला शिल्लक होतं तर त्यातच मी तेल ऍड केलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरं चांगलं फुलू द्यायचं. यातच थोडासा हिंग घालायचा. तर हिंग मी तेलातच घातला आहे म्हणजे छान खमंग असा सुवास येतो. तर आता जिरं मोहरी छान तडतडलेली आहे आणि आता यामध्ये मी सुकलेल्या ज्या गोल मिरच्या आहेत त्या ऍड केलेल्या आहे, ज्या की आपण फोडणीसाठी वापरत असतो. जर तुमच्याकडे दुसऱ्या लाल रंगाच्या सुकलेल्या मिरच्या असेल तर त्या ऍड करा. सोबतच कढीपत्ता.
मस्त खमंग फोडणी तयार झाली की लगेच यामध्ये वाटलेली पेस्ट घालायची. तर संपूर्ण पेस्ट यामध्ये ऍड केलेली आहे. चांगलं तेलामध्ये हे मिक्स करून घ्यायचं. बघा बाजूने चांगलं तेल सुटलेलं आहे. तर इतपत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे आणि परतल्यानंतर असं तेल सुटायला लागलं की लगेच यामध्ये काही सुके मसाले घालायचं. तर एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धने पावडर, एक चमचा कांदा लसूण मसाला आणि अर्धा चमचा इथे मी गरम मसाला वापरलेला आहे आणि पाव चमचा हळद पावडर. तर सर्व मसाल्यांचे प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घ्या. तर हे सुके मसाले तयार वाटणामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे. मिश्रण बघा थोडं कोरडं झालेलं आहे. तर आता यामध्ये अर्धा ग्लास मी पाणी घालणार आहे आणि हे थोडंसं पातळ करून घेणार आहे. म्हणजे यामध्ये जे काही आपण सुके मसाले घातलेले आहे ते सुद्धा व्यवस्थित असे शिजले जातील. तर बघा चांगलं मिक्स करून घेतलं. आता मध्यम आचेवर यावर मी झाकण ठेवून एक उकळ काढून घेणार आहे. म्हणजे यामध्ये जे मसाले घातलेले आहे ते चांगले कुक होतील आणि याला मस्त असा तवंग सुटेल. तर बघा याप्रमाणे. तर फक्त दोन ते तीन मिनिटं मी झाकण ठेवलेलं होतं. मस्त खमंग असा सुवास यायला लागलेला आहे. तर आता यामध्ये घरात उपलब्ध असणारे सगळे व्हेजिटेबल्स ऍड करायचे. तर त्यामध्ये बटाटा बघा साल काढून बारीक चिरून घेतलेला आहे तो घातला. त्यानंतर वांग एक ऍड केलेला आहे ते सुद्धा मी स्वच्छ धुवून बारीक चिरून घातलं. एक टोमॅटो, त्याचप्रमाणे वालाच्या शेंगा घेतलेल्या होत्या तर त्या सुद्धा स्वच्छ करून त्याचे तुकडे करून घेतलेले आहे. एक छोटासा गाजर गोलाकार चिरून घातलं. तर इथे मला गावठी बोरं जे असतात ते भेटलेली नव्हती, त्यामुळे मी इथे ऍपल बोर कट करून घातलेला आहे. तुमच्याकडे छोटी बोरं असेल तर ती घाला, फक्त स्वच्छ करून घाला. आणि भोगीच्या भाजीमध्ये पालेभाज्यांचा सुद्धा समावेश केला जातो, तर तुम्ही मेथीची भाजी असेल तर ती ऍड करा किंवा मी इथे पालक वापरलेली आहे, तर पालक असेल तर पालक ऍड करा. कांदा पात सुद्धा ऍड करू शकता. त्याचबरोबर हिरवा वाटाणा आणि हिरवा हरभरा जो आहे तो मी घातलेला आहे. वरतून एक चमचा तीळ ऍड केलं तर हे घातलेले सर्व जिन्नस चांगले मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊ. तर ही भाजी करण्याची प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत आहे, तर तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार यामध्ये व्हेजिटेबल्स हे कमी जास्त प्रमाणामध्ये ऍड करू शकता. तर आता बारीक गॅसवर झाकण ठेवून इथे मी पाच मिनिटं वाफ काढून घेणार आहे. तर भाजी वाफली जाते तोपर्यंत मी दुसऱ्या गॅसवर एक ग्लास पाणी गरम करण्यास ठेवलेलं आहे. तर पाच मिनिटांनंतर तुम्ही बघू शकाल मस्त खमंग वास सुटलेला आहे. तर भाजी ही सुद्धा थोडीशी वाफली गेलेली आहे. तर पुन्हा हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊ.
आणि आता यामध्ये जे पाणी गरम करण्यास ठेवलेलं होतं ते ऍड करायचं आणि त्याचबरोबर चवीप्रमाणे मीठ ऍड करायचं. चांगला मिक्स करून घ्यायचं. तर इथे तुम्हाला भाजी पातळ हवी किंवा घट्ट किंवा मध्यम स्वरूपाची, त्यानुसार पाणी ऍडजस्ट करा. आणि आता मध्यम आचेवर झाकण ठेवून भाजी व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. यामध्ये आपण भरपूर भाज्यांचा समावेश केलेला आहे, त्यामुळे प्रत्येक भाजी शिजण्याकरिता वेगवेगळा कालावधी लागतो. त्यासाठी मध्यम आचेवर भाज्या झाकण ठेवून मध्ये मध्ये चेक करत प्रत्येक भाजी व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. तर इथे मी मध्यम स्वरूपाची भाजी तयार करून घेतलेली आहे, जी की आपल्याला भाकरीसोबत सुद्धा व्यवस्थित खाता येईल किंवा भातावर सुद्धा घेता येईल. तुम्ही जर सुकी भाजी बनवत असाल तर थोडंसंच पाणी घालायचं आणि कमी आचेवर व्यवस्थित झाकण ठेवून शिजवून घ्यायचं. तर इथे मी मध्ये मध्ये चेक करत प्रत्येक भाजी शिजली की नाही हे सुद्धा व्यवस्थित बघितलेलं आहे. तर काही भाज्या मला कच्च्या स्वरूपाच्या वाटत आहे, त्यामुळे पुन्हा एकदा झाकण ठेवून मी पाच मिनिटं आणखी ही भाजी शिजवून घेते. तर सुरुवातीपासून ते आतापर्यंत मला वीस ते पंचवीस मिनिटं ही भाजी मध्यम आचेवर शिजण्याकरिता लागलेली आहे.
ते
तुम्ही बघू शकाल मध्यम स्वरूपाची परफेक्ट अशी भाजी शिजवून घेतलेली आहे. मस्त खमंग सुवास सुटलेला आहे. आता वरतून यावर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि थोडंसं तीळ घालायचं, चांगलं मिक्स करून घ्यायचं, गॅस बंद करायचा. तयार आहे आपली इथे भोगीची चविष्ट अशी खमंग भाजी. यालाच बरेच जण लेकुरवाडी भाजी किंवा खेंगाट असे सुद्धा म्हणतात. तर या भाजीसोबत खाल्ली जाणारी तिळाची भाकरी कशी करायची ते बघूया. तर नेहमीप्रमाणेच आपण जशी भाकरी बनवतो त्याच पद्धतीने बाजरीचं पीठ घेऊन आपण भाकर बनवून घेणार आहोत.
कर
तर बघा, एक भाकरीसाठी इथे मी पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून पीठ चांगलं मळून घेतलं. नंतर कोरडं पीठ घेऊन आपल्याला ही भाकरी अशी थापून घ्यायची आहे आणि भाकरी पूर्णपणे व्यवस्थित अशी थापल्यानंतर यावर तीळ भुरभुरायचा आहे, ते सुद्धा व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे, म्हणजे तीळ निघणार नाही.
ही
भाकरी थापून झाल्यानंतर त्यावर तीळ घातलं बघा आणि तीळ घातल्यानंतर ते व्यवस्थित दाबून सुद्धा घेतलेलं आहे. तर आता गरम तव्यावर आपल्याला ही भाकरी दोन्ही बाजूने व्यवस्थित अशी शेकून घ्यायची आहे. तर बघा, खूपच सोप्या पद्धतीने या ठिकाणी आपण bhogichi bhaji आणि त्यासोबत खाल्ली जाणारी खमंग तिळाची गरमागरम भाकरी तयार करून घेतलेली आहे. तयार भाकरी तुम्ही गॅसवर तव्यावर भाजून घ्या, छान टम्म फुलते. तर या ठिकाणी आपली bhogichi bhaji आणि खमंग अशी तिळाची भाकरी तयार झालेली आहे. मस्त गरमागरम भाकरी सोबत सर्व करायची, अप्रतिम अशी लागते. करून बघा, खूपच सोपी पद्धत दाखवलेली आहे. तर कशी वाटली आजची रेसिपी हे कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा आणि अशा साध्या सोप्या मराठमोळ्या रेसिपीज बघण्यासाठी आपल्या तिखट पाहुणचार रेसिपीजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.